डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नांदेड शहरातील श्रावस्ती नगर येथे करण्यात आले अभ्यासातून अभिवादन. दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती नांदेड शहरात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महात्मा ज्योतिबा फुले वाचनालय, अभ्यासिका व बालसंस्कार केंद्र, श्रावस्ती नगर, नांदेड येथे विद्यार्थी व समाज बांधवांच्या वतीने अभ्यास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी करावी, असे श्रावस्ती नगर येथील समाज बांधवांनी सांगितले. यावेळी विद्यार्थी व समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपले बौद्ध बांधव आहेत, या बौद्ध बांधवामध्ये सर्वात मोठा उत्साह हे पाहायला मिळत असतो आणि त्या उत्साहामुळंच ही बाबासाहेबाची जे एकशे तेहतीसवी जयंती आहे मोठ्या उत्साहामध्ये साजरी होताना मी पाहत आहे. सकाळीच मी साडेसातला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याकडं आम्ही गेलो होतो, तर त्या ठिकाणीसुद्धा खूपच अशी गर्दी पाहायला मिळाली आणि आपल्या बौद्ध बांधवाकडं जेवढा उत्साह मिळेल तेवढा उत्साह आज उत्साहानं भरून गेलेली बौद्ध बांधव पाहायला मिळतात. आणि खरोखरच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बौद्ध बांधवासाठी खूप काही त्यांनी कष्ट सोसलेले आहेत, त्यांच्यासाठी खूप महान कार्य केलेलं आहे आणि या सगळ्यांसाठी जे आपल्याला तळागाळातील जे काही बांधव आहेत त्यांना वर येण्यासाठी जे संविधानाची निर्मिती करून आम्हाला सर्व समाजाच्या एकतेसाठी एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची हे भारतच काय तर पूर्ण जगामध्ये बाबासाहेबांची एकशे तेहतीसवी जयंती मोठ्या उत्साहानं साजरी होत आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत आणि जे अकरा तारखेला आपण महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त वाचनालय, अभ्यासिका आणि बालसंस्कार केंद्र या ठिकाणी सुरू केलेलं आहे. याचा मागचा उद्देश असा होता की आपल्या इथे जयंती आपण हर्षोल्लासाने साजरी करतच असतो, पण महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपल्या समाजातून सर्व बालकांना उच्च शिक्षण मिळालं पाहिजे, एक चांगलं वळण मिळालं पाहिजे. जे अगोदरच्या काळामध्ये शिकायला भेटत नव्हतं, व्यवस्था नव्हती त्या प्रकारची, तर या महापुरुषांनी जे महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्या शाळा निर्माण करून सावित्री माईने सुद्धा अंगावर शेण दगड खाऊन सुद्धा समाजामध्ये शिक्षणाची वाटचाल पुढे आणली आणि हा वारसा पुढे नेण्यासाठी आपण या ठिकाणी वाचनालयाच्या मार्फत आणि अभ्यासातून जयंती कशी साजरी करता येईल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा आपल्या डोक्यात कसं घेता येईल, डोक्यातून आपण आप-, त्यांच्या विचारांना अभिवादन करून आपण ही जयंती साजरी केली पाहिजे. आपण व्यसनमुक्त होऊन, निर्व्यसनी होऊन जयंती साजरी केली पाहिजे. आपल्यात शांतता, संयम, धीरता, शीलता हा बुद्धाचा मार्ग आहे. या मार्गातून आपण आपल्या बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली पाहिजे आणि तरच या महापुरुषांना आपण अभिवादन करून त्यांच्या जयंतीचं खरं स्वरूप आपल्याला दिसून येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जय एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती अख्ख्या विश्वामध्ये, अख्ख्या भारतामध्ये, बाहेरच्या देशामध्ये मोठ्या उन उत्साहाने, आनंदाने साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक आदर्श डोळ्यापुढे ठेवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रियांसाठी खूप मोठं योगदान केलेलं आहे. स्त्रीच्या स्त्रियांच्या शिक्षणासाठी, स्त्रींना समानता येण्यासाठी आणि स्त्रियांना ज्या प्रसूती रजा त्यांनी त्यांच्या म्हणजे कर्तृत्वातून त्यांना स्त्रींना बाळंतपण रजा मिळायला पाहिजे. त्यांना खूप फार मोठ्या कष्टातून पुढं जावं लागते, तर त्यासाठी बाळ सांभाळून पुढं काम करणं किंवा जॉब करणं खूप कठीण आहे. म्हणून बाबासाहेबांनी प्रसूती रजा मंजूर केली. तसंच स्त्रियांना समानता मिळण्यासाठी मतदानाचा हक्क त्यांनी स्त्रियांना देऊन टाकला. स्त्री पुरुष समान असले पाहिजे. त्यानंतर बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल साजरी केलेली आहे. हिंदू कोड बिलामध्ये स्त्रियांसाठी खूप मोठे त्यांनी म्हणजे कायदे सांगितलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी एवढंच करून थांबले नाही, तर बाबासाहेबांनी मनुस्मृती दहन केलेली आहे. मनुस्मृतीमध्ये बाबासाहेबांनी स्त्रिया जर शिकल्या तर त्या पुरुषाच्या ताटातील आळ्या बनतील असं एक भयानक विधान त्यांनी लिहिलं होतं. तर बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी तर केलंच, पण स्त्रियांसाठी पुढे जाण्यासाठी स्त्री एक कुटुंब सांभाळून, मूलबाळ सांभाळून, घरची जबाबदारी सोडून सांभाळून जॉब करण्यासाठी किंवा बाहेरचे कामं करण्यासाठी स्त्रीला फार मोठं योगदान लागतं. त्यासाठी बाबासाहेबांनी स्त्रियांसाठी मुलांची खूप मोठी कामगिरी केलेली आहे. स्त्रियांसाठी समानता येण्यासाठी, स्त्रीला उच्च शिक्षण देण्यासाठी, म्हणजे अनेक प्रकारे स्त्रियांना पुढे आणण्यासाठी बाबासाहेबांचे खूप मोठे योगदान आहेत. तर आपल्याला तर अशा या थोर महात्म्यांना मी पुनश्च त्रिवार वंदन करते आणि आपल्याला एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि इथंच थांबते. धन्यवाद. जय भीम.
मित्र हो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभ्यासातून वंदन करण्याची ही वेळ आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही वाचनाच्या माध्यमातून वंदन करा. आमची हीच संकल्पना आहे की बाबासाहेबाला डीजेमध्ये घाम गाळून नाचण्याच्या ऐवजी बाबासाहेबाला तुम्ही एक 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 तास जर अभ्यास केला आणि अभिवादन जर केलं तर हे सर्वात मोठं अभिवादन होईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. आणि हे एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त मी सर्व जनतेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला माझ्याकडून शुभेच्छा. जय भीम, जय भारत, जय संविधान.